नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. दिवाळीपूर्वी मोठी आनंदाची खबर, पेन्शनधारकांसाठी पाच महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारकडून दिवाळीपूर्वी एक मोठी आनंदाची खबर समोर येत आहे. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या बैठकीत सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी पाच महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर करू शकते. यामध्ये किमान पेन्शन वाढ, विमा संरक्षणाचा विस्तार, डिजिटल सुविधांचा विस्तार आणि पी एफ निकासी प्रक्रिया आणखी सोपी करणे यांचा समावेश असणार आहे. सध्या शहाण्णव टक्के पेन्शनधारकांना चार हजार रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. त्यामुळे या बैठकीत कर्मचारी आणि पेन्शन योजनेअंतर्गत किमान मासिक पेन्शन एक हजार रुपयावरून पंधराशे किंवा दोन हजार पाचशे रुपयापर्यंत वाढवण्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. याचबरोबर सरकार ई पी एफ ओ तीन पॉईंट शून्य ही नवीन डिजिटल सेवा सुरू करणार असून यामध्ये कर्मचारी यू पी आय आणि ए टी एमद्वारे पी एफची रक्कम सहजपणे काढू शकणार आहेत. पी एफ शिल्लक, मासिक जमा रक्कम आणि क्लेमची स्थिती यासारखी माहितीसुद्धा आता एका क्लिकवर कर्मचाऱ्यांना उपलब्ध होणार आहे. सध्या प्रत्येक सदस्याला कर्मचारी ठेव संलग्न विमा योजनेअंतर्गत सात लाख रुपयाचे विमा संरक्षण मिळत आहे. ही रक्कमही वाढण्याची शक्यता असून कर्मचाऱ्यांना याचा मोठा फायदा मिळणार आहे. दिवाळीपूर्वीच या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास पाच कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा मिळेल आणि त्यांचे भविष्य अधिक सुरक्षित होणार आहे.